इयत्ता दुसरी, विषय मराठी, आमचे घर.
इयत्ता दुसरी, पान क्रमांक दहा, आमचे घर. आपल्याला या ठिकाणी काही वाक्य दिलेले आहेत आणि या वाक्यामध्ये आपल्याला चित्रांचा वापर करून चित्र दिलेले आहेत, त्या चित्रांचा वापर करून आपल्याला ते वाक्य वाचायचे आहेत. बघा, चित्राऐवजी शब्द वापरून वाक्य तयार कर, लिही आणि वाच. बघा, एक नंबरचं वाक्य आहे. आता या ठिकाणी घर दिले, घराचं चित्र दिलेले, तर आपल्याला असं वाचायचं आहे, हे आमचे घर, घरात आई, बाबा, दादा, आजी, आजोबा व मी राहते.
दोन नंबरच्या वाक्यामध्ये लॅपटॉपचं चित्र दिले. मग हे वाक्य कसं वाचायचं? आई घरी लॅपटॉपवर काम करते. आई घरी लॅपटॉपवर काम करते.
तीन नंबरच्या वाक्यामध्ये सायकल आणि औषधाचं चित्र दिलेलं आहे. तर बघा मग कसं वाचायचं, मी सायकल चालवते, आजोबांसाठी औषध आणते. चार नंबरच्या वाक्यामध्ये झेंडू, झेंडूच्या फुलाचं आणि तोरण याचं चित्र दिलेलं आहे. तर आपल्याला हे वाक्य असं वाचायचे, हे झेंडूचे फूल आहे, बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात. पाच नंबरच्या वाक्यामध्ये दाराचं चित्र दिलेलं आहे. तर दादा दारासमोर रांगोळी काढतो, मी मदत करते. या ठिकाणी सहा नंबरच्या वाक्यामध्ये बॅगेचं चित्र दिलेलं आहे. ही माझी बॅग आहे, बॅगेत वही पेन आहे. सात नंबरच्या चित्रामध्ये दोन ताटे दिलेले आहेत. बघा, बऱ्याच वेळेस मुलं काय म्हणतात, ताट म्हणतात, दादाने ताट मांडली. तर या ठिकाणी एकापेक्षा दोन ताट आहेत, एकापेक्षा जास्त ताट आहेत, म्हणून ताटाचं आपल्याला अनेक वचन करायचंय, ताटे. दादाने ताटे मांडली, दोघे इथे जेवायला बसलो. यानंतर आपल्याला आठ नंबरचं वाक्य पाहायचंय आणि आठ नंबरच्या वाक्यामध्ये ढग आणि मोराचं चित्र दिलेलं आहे. दादाने पाहिले, आकाशात ढग आले, टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला. नऊ नंबरच्या चित्रामध्ये ऊस आणि फणसाचं चित्र दिलेलं आहे. तर बघा हे कसं वाक्य वाचायचं, ऊसापासून साखर तयार होते, ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो.
करते. बघा, दहा नंबरच्या वाक्यामध्ये भाजीचं चित्र दिलेले आहे आणि म्हणून हे कसं वाचायचं? आई भाकरी करते, शेजारची छाया भाजी निवडायला मदत करते.
अकरा नंबरच्या वाक्यामध्ये आपल्याला पंती आणि होडीचं चित्र दिलेलं आहे. शेजारची समीक्षा मातीची पणती तयार करते, अनिता कागदाची होडी तयार करते.
बारा नंबरच्या वाक्यामध्ये पक्षी दिलेत आपल्याला आणि ह्या चित्र पक्षाचं चित्र दिलेलं आहे. तर आपल्याला हे वाक्य असं वाचायचंय, सायंकाळी आकाशात पक्षी उडतात, मी आणि दादा पाहत राहतो. बघा, समजलं का चित्र वाचन? बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण मुलांना वाचायला लावतो तर मुलं काय करतात, हे चित्र वगळून वाक्य वाचतात. असं समजा दादाने पाहिले आकाशात आले, टेकडीवर थुई थुई नाचू लागला. म्हणजे मुलांना आपण थोडंसं मार्गदर्शन केलं, कसं वाचायचं सांगितलं तर मुलं मग सरावानं चित्रवाचन छान करतात. आता बघा, वरील चित्रांसाठी असलेले शब्द सांगायचेत आपल्याला.
तर सगळ्यांनी माझ्या मागे म्हणा शब्द. घर, लॅपटॉप, सायकल, औषध, झेंडू, तोरण, दार, बॅग, ताटे, जेवायला, ढग, मोर, सा ऊस, फणस, भाजी, पंती, होडी, पक्षी. समजलं? शेवटच्या अक्षरांची गंमत. बघा, हाताचे शेवटचे बोट करंगळी. याला काय म्हणायचं? करंगळी. काय म्हणायचं? पुरण घालून करतात ती पुरणपोळी. फुलाचा भाग पाकळी. न उमललेले फूल कळी. एका हाताने वाजत नाही ती. बघा, टाळी वाजते का एका हाताने? नाही. आता बघा, वाजली का? हा, एका हाताने वाजत नाही ती टाळी. आणि लाकडे एकत्र बांधून केलेली पोळी. समजलं सगळ्यांना? हो. उद्या येताना तुम्ही हा चित्र वाचनाचा पाठ आमचे घर तुम्ही काय करायचे या ठिकाणी पेन्सिलने लिहून आणायचं आहे. हं? आणि हा हे पण वाचायचे. हं?